अ, नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कायद्याशी रिलेटेड आणि खूप महत्त्वाचा असा एक विषय म्हणजे शिक्षा कोणकोणत्या प्रकारच्या असतात किंवा कोणता गुन्हा केल्यावर कोणत्या शिक्षा दिल्या जातात. जास्ती करून आपल्याला एवढंच माहीत असतं की कोणता तरी गुन्हा केला की आपण जेलमध्ये जाणार. तर असं नाही आहे. प्रत्येक जो कोणी व्यक्ती काहीतरी क्राईम करतो किंवा एखादा मर्डर अटेम्प्ट करतो, रॉबरी करतो, चोरी करतो, तर या सगळ्या गोष्टींना वेगवेगळ्या पनिशमेंट्स असतात. फक्त जेलमध्ये जाणं ही एकच शिक्षा नाही आहे. तर आपण आज इन डिटेलमध्ये कोणत्या पनिशमेंट किंवा कोणत्या शिक्षा कशा दिल्या जातात हे बघूया. आपल्या कोर्टात एखादी जर आपण गुन्हा केला तर आपल्याला कोर्टात नेलं जातं. तो किती प्रकारचा जो आपण काही गुन्हा केला आहे तो किती प्रकारे गंभीर आहे किंवा त्याच्यामुळे कोणाला कोणाला त्रास झाला आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि त्या स्वरूपानंतर आपल्याला शिक्षा दिली जाते. तर आज आपण बी एन एसमधल्या ज्या काही पनिशमेंट आहेत ते बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला हे माहिती पाहिजे की आपण आधी I P C वापरत होतो. I P C म्हणजे इंडियन पिनल कोड, तो अठराशे साठचा होता, तो आपण वापरत होतो. पण आता आपल्याकडे बी एन एस आला आहे. बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता, तो आपल्याकडे दोन हजार तेवीसपासून लागू झाला आहे. आणि आता आपण बी एन एसच बघणार आहोत, कारण का आता सगळे बी एन एसच यूज करतात. बी एन एस म्हणजे आपल्याला कळायला आता भारतीय न्याय संहिता. तर बी एन एसमध्ये अंडर सेक्शन फोरमध्ये पनिशमेंट्स आहेत, त्या आपण बघणार आहोत कोणकोणत्या आहेत आणि कोणता गुन्हा केल्यानंतर त्या शिक्षा आपल्याला मिळू शकतात. तर सगळ्यात आधी आपण बघणार आहोत डेथ पेनल्टी. डेथ पेनल्टी म्हणजे काय? मृत्यूदंड. मृत्यूदंड हा का दिला जातो? एखादा गुन्हा जर गंभीर असेल तर त्याला मृत्यूदंड दिला जातो. कोणते गंभीर गुन्हे? जसे की देशद्रोही गुन्हा, एखाद्याचा खून केलाय, एखाद्याचा बलात्कार केलाय, बलात्कार करून त्यातून खून झाला आहे, तर हे प्रकरण खूप गंभीर आहे. त्या लोकांना डेथ पेनल्टी दिली जाते, म्हणजे मृत्यूदंड दिला जातो. आपल्या इकडे रेअरेस्ट ऑफ रेअर केस आहे. आपल्या इकडं भारतात जास्त करून मृत्यूदंड कोणाला दिला जात नाही. एक प्रकरण आहे, मला सांगावंसं वाटतंय तुम्हाला, निर्भया प्रकरण. त्या प्रकरणामध्ये मृत्यूदंड दिला होता त्या आरोपांना, कारण का ते प्रकरण तितकं गंभीर होतं. त्यानंतर आपण बघणार आहोत लाईफ इम्प्रिझनमेंट. लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणजे काय? ही दुसरी पनिशमेंट आहे. यामध्ये आजीवन कारावास, म्हणजे जो कोणी आरोपी आहे त्या आरोप्याला त्याचं संपूर्ण आयुष्य हे जेलमध्ये घालवलं जातं, ती त्याला शिक्षा दिली जाते. त्या गंभीर स्वरूपाचे जर त्यानं काहीतरी गुन्हा केला असेल तर त्याचं पूर्ण आयुष्य त्याला का जेलमध्ये दिलं जातं. असं म्हणलं जातं की बऱ्यापैकी त्याला चौदा वर्षाची जेल होते आणि हे डिपेंड त्याच्या वागण्यावर असतं. यामध्ये कोर्टने जर म्हणलं की हा.